भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, ज्यावेळेस आपण आप्पांकडे प्रवेश केला शिवसेना शिंदे गटात, त्यावेळेस आपण ट्रेन लाईनला मुलाखत दिली होती व त्या मुलाखतमध्ये आपण सांगितलं होतं की आपणचे हॅट्रिक केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि ती पूर्ण करूच, व ती आज पूर्णही झाली. त्यावर आपण काय सांगाल?
हॅट्रिक पूर्ण झाली कारण की आप्पांनी विकासच एवढा केलेला होता की आप्पांना कोणीच रोखू शकत नव्हतं. यांनी किती फेक निगेटिव्ह हे शेवटी विकासावर बोललेच नाही. फक्त हे बाकीच्या आप्पांच्या निगेटिव्ह गोष्टींवर बोलले. विकासावर एक बी उमेदवार अ, समोरचा जो उमेदवार होते ते विकास आप्पांच्या विकासावर एक बी जण बोलला नाही आणि विकासावर लोकांनी आप्पांना एवढं मताधिक्य दिले.
भाऊ, आपण अ, आपल्या वाढदिवसा दिवशी एक संकल्प केला होता की जसं देवाला नवस केला जातो तसं आपण एक म आपल्या मनाचा संकल्प केला की मी आप्पा जोपर्यंत हॅट्रिक मारत नाही किंवा आमदार होत नाही तो तेव्हाच मी अ, चप्पल घालेल बुवा. तर आपण चप्पल सोलली होती, तर त्या चप्पल सोलल्याचा आज आपल्याला म्हणजे एक आनंद असेलच आणि आज तो आपण अ, एक अ, ते लवकरच आपण पूर्ण कराल. तर त्या न- अ, चप्पल सोलल्याचा आपण काय सांगाल?
चप्पल सोडण्याचं कारण हेच होतं, आपण एखादी कसं अ, एखादी आपलं दैवत राहतं त्याला जसं नवस करतो त्या पद्धतीने मी आप्पासाठी नवस केलेला होता आणि तो नवस माझा आज पूर्ण झाला. आणि चप्पल सोडली होती ते लवकरच आम्ही मोठा जा जाहीर नागरी सत्कार भडगाव तालुक्याच्या वासिया वासियांच्या वतीने आम्ही करणार आहे. त्यावेळेस आप्पासाहेब लवकरच मला चप्पल प्रदान करतील.
आणि आपण अ, काही मंत्रिपदाबद्दल काही सांगाल का?
आता आमची शेवटची अपेक्षा आहे की आप्पासाहेबांना लवकरात लवकर लाल दिवा देण्यात यावा आणि ही एकनाथ शिंदे साहेब ही लवकरच ही अपेक्षा आमची पूर्ण करतील याबद्दल काही शंका नाही.
अप्पा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं येत नाही? किशोर, हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं.
भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.